प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तर इकडे प्रिया ही अंगणात असते, तिने साडीसुद्धा नेसलेली असते. त्याचवेळी आता एका मुलीला रांगोळी काढायला बोलवलेली असते. त्या मुलीची रांगोळी काढून झाल्यानंतर, हे बघ, मी तुला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केले आहेत, त्यामुळे तू आता निघ. ती मुलगी त्यावेळेस तिथून जायला निघते. इकडे सुमन ही घरात काम करत असते. रविराज तितक्यात तिथे येतो आणि विचारतो, काय गं सुमन, तन्वी मला दिसली नाही, कुठे आहे? मग आता ती तर अंगणातच होती आणि ती मला म्हणालीसुद्धा, एकदाच कोणी बाहेर येऊ नका, आपल्याला कसलं तरी सरप्राईज देणार आहे. तेव्हा रविराज म्हणतो, काय कसले सरप्राईज? तेव्हा रविराज विचारतो, मग आपण बाहेर गेल्यानंतर चालेल का? एक तास झाले ना? मग आता सुमन म्हणते, हो, एक तास झाले, आपण बाहेर जाऊयात. आता ते दोघेही बाहेर जायला निघतात. दुसरीकडे सायली स्वयंपाक बनवत असते आणि खूपच चिडलेली असते, आदळआपट करत असते, कारण अर्जुन हा प्रिया बरोबर प्रेमाचं नाटक करणार ही गोष्टच तिला आवडलेली नसते. ती तिच्याबाबत पॉझिटिव्ह होते आणि आपली स्वयंपाक करत असते. तेवढ्यातच तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, मिसेस सायली ऐका ना हो, तुम्ही मला कॉफी आणून नाही दिली. तेव्हा सायली आता त्याच्यासमोर कॉफीचा मग ठेवते, ते पण रागातच. तेव्हा अर्जुन विचारतो, तुम्ही अजूनही माझ्यावर चिडले आहेत का त्या प्रेम प्रकरणामुळे? तेव्हा सायली आता चमचा हातात घेते आणि म्हणते, काय प्रेम प्रकरण? आता तो खूपच चिडते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली ऐका ना हो. अर्जुन आता मसाल्याचा हातातला तिचा डबा घेतो आणि सायली आता पटपट त्याच्यात मिरची टाकते. ती किती मिरची टाकते हे देखील तिच्या लक्षात येत नाही. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, मिसेस सायली हो ऐका ना, फक्त प्रेमाचं नाटक करायचे आहे, खरं खरं प्रेम नाही करायचे आहे. सायली म्हणते, काय म्हणालात, खरं खरं प्रेम? अहो ही तर दूरचीच दूरचीच गोष्ट आहे, नाटक देखील तुम्ही करणार नाही. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली अहो बोला ना तुम्ही काहीतरी, माझ्याकडे दुसरं ऑप्शन आहे काय? तेव्हा सायली म्हणते, नाही ना, दुसरा ऑप्शन काहीच नाही आहे तुमच्याकडे. मग आता दुसरीकडे रविराज आणि सुमन दोघेही बाहेर येतात, तर प्रिया लगेच रांगोळी काढण्याचं नाटक करत असते. तिथे रविराज आणि सुमन दोघेही गेल्यानंतर ते दोघेही रांगोळी पाहतात, तर त्या दोघांनाही आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा ती म्हणतात, तन्वी अगं तू रांगोळी काढलीस, पण ही डिझाईन तुला सुचलं कसं? मग आता ती म्हणते, नाही बाबा, असं अचानक सुचलं. तेव्हा रविराज म्हणतो, ही डिझाईन तर माझी प्रतिमा करायची. मग आता सुमन म्हणते, प्रतिमाची मुलगी म्हणल्यावर तिच्यात थोडेफार गुण तर येणारच ना. तेव्हा नागराज आता लांबूनच तो सर्व पाहत राहतो आणि त्याला प्रियाचा प्रचंडच राग येतो, कारण त्याला माहिती असतं की ही नाटक करते. तर आता रविराज प्रियाला म्हणतो, असंच तुझ्या हातून तुझ्या आईच्या सर्व गोष्टी हातून घडून घेऊ दे, म्हणजे आम्हाला बरे वाटेल. मग प्रिया म्हणते, बाबा मी नक्कीच प्रयत्न करीन. तेव्हा रविराज तिथून जातो. तर सुमन म्हणते, अगं अगदी दृष्ट लागावी अशी तुझी रांगोळी आली आहे. तर प्रिया म्हणते, हो सुमन काकू. तर नागराजला आता खूप राग आलेला असतो. तो लपून छपून प्रियाकडे पाहत राहते, किती किती नाटकं करते. दुसरीकडे आता कल्पना आणि विमल या दोघीही हॉलमध्ये येतात आणि पाहताच तर अर्जुन आणि सायली ह्या दोघांचंही किचनमध्ये काहीतरी चाललेलं असतं. मग आता अर्जुन दादा बघा ना आज पण कसं मदत करतात असं विमल म्हणते. मग आता कल्पना म्हणते, मग विमल नाही करत अगं, अर्जुनला सायलीकडून काहीतरी हवं आहे म्हणून तर तो मागी मागी करत आहे, पण सायली काही भाव देत नाही. काही वेळेला आता काय सायलीचं लक्ष आता कल्पनाकडे जाते आणि ती म्हणते, अहो आई मी डबे भरते. अर्जुन म्हणतो, हो मीही डबेच भरतोय. तर कल्पना म्हणते, काय? अर्जुनचं लक्ष नसताना आता सायली आता भाजीमध्ये जास्तीच तिखट टाकते. सायली आता डबे अर्जुनकडे देते, हा तुमचा डबा आणि हा चैतन्य भाऊजीचा. अर्जुन म्हणतो ठीक आहे असं म्हणून तो बाहेर येतो. त्यावेळी आता सायली ही रागातच अर्जुनकडे पाहत असते. तेव्हा चैतन्य, कल्पना आणि दोघेही एकमेकांकडे पाहून असतात. मग आता अर्जुन आपल्याला निघायचं ना असं चैतन्याला म्हणतो. अर्जुन म्हणतो थांब ना. सायली आता अजूनच रागात पाहते. तेव्हा चैतन्य म्हणतो, मावशी जरा फॅन फॅन कर, कारण वातावरण तापले. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्वजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा बायको लोणचं वाढ गं असं अर्जुन सतत म्हणत असतो. सायली त्याच्याकडे दुर्लक्ष करत असते आणि त्यांना आवडीचं वाढत नसते. तेव्हा चैतन्य म्हणतो, आजकाल ग्लोबल वॉर्मिंगवर चार्जिंग करायची वेळ आली आहे, कारण वातावरण जास्त तापत चालले. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.